मागे सारखं सारखं मागे.
एक युवक स्वराज लोखंडे यांनी आज भगवंत महोत्सवाकरता पाच लाख रुपयाची आपली सढळ हाताने देणगी दिली आहे. भगवंत महोत्सव समिती त्यांचं खूप खूप आभार आहे. या निमित्ताने मी स्वराजला विनंती करतो की त्यांनी आपले यामागची कारणं मनोगत व्यक्त करावी.
अ, ही काही सर देणगी वगैरे नाही, देणगी स्वरूपात नाही आहे. मागच्या फायनान्शियल इयरच्या एंडला अत्यंत अडचणीचा काळ माझा होता. त्या अडचणीच्या काळामध्ये अ, थकून हारून मी भगवंताच्या इथं आलो. रात्रीच्या वेळी कुणी नव्हतं, एकटा बसलो भगवंताकडे बघत, साष्टांग दंडवत केला आणि भगवंताला म्हणलं पुढच्या वर्षी इथून वरती तू नेशील, इथून खाली तू नेशील. साष्टांग दंडवत घातला आणि म्हणलं आजपासून माझ्या बिझनेसमध्ये झिरो पॉईंट पाच पर्सेंट जे काय नफा होईल ते मी तुझ्या चरणी अर्पण करेन. आणि त्या अनुषंगानं ह्या वर्षी जे काय होत आलेलं आहे त्याच्यापैकी झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट जे काय झालेलं आहे ते मी भगवंत चरणी अर्पण केलेलं आहे. हे काय देणगी नाही, हे भगवंताचेच पैसे आहेत जे मी भगवंताला आणून दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं अ, अत्यंत जोमाने आमच्या सगळ्यांची युवा लोकांची काम करायची इच्छा आहे. माझे सर्व मित्र सगळेजण ह्यावेळेस अत्यंत ॲग्रेसिव्हली आम्ही सगळेजण काम करू आणि अत्यंत चांगला असा भगवंताचा उत्सव आम्ही पार पाडू ही सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.